सध्या जगभरात कोरोनानंतर एच एम पी व्ही विषाणूमुळे भीतीचे वातावरण झालं आहे. गेल्या काही आठवड्यांपासून चीनमध्ये या विषाणूचा कहर पाहायला मिळत होता. मात्र आता या विषाणूने भारतात आणि महाराष्ट्रातही आपली वर्णी लावली आहे. महाराष्ट्रातील नागपुरातही आता एच एम पी व्हीचे रुग्ण आढळले आहेत. सोबतच देशातील काही लोकांना एच एम पी व्हीची लागण झाली आहे. विषाणूपासून बचाव करण्यासाठी सरकार योग्य ती काळजी घेत आहेत. या आजाराची लक्षणे, त्यापासून घ्यायची काळजी या सर्वांबद्दलची माहिती हळूहळू आता नागरिकांपर्यंत पोहोचवली जात आहे. पण हा विषाणू नक्की किती धोकादायक आहे याबद्दल नक्की माहीत नाही. पण ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आणि कोरोना व्हायरसची काही लक्षणेही सारखीच असल्याचं म्हटलं जात आहे, ज्यामुळे एकाच प्रकारचा धोकादायक विषाणू मानला जात आहे. आता प्रश्न असा आहे की जर कोरोना व्हायरस आणि एच एम पी व्हीची लक्षणे सारखी असतील तर कोरोना व्हायरससाठी बनलेली लस एच एम पी व्हीला लागू होऊ शकते का, असा प्रश्न नक्कीच पडतो. विषाणू शास्त्रज्ञांनी याबद्दल काय सांगितलं आहे ते जाणून घेऊया. Doctor Ambedkar Centre for Biomedical Research नवी दिल्लीचे संचालक आणि वरिष्ठ व्हायरोलॉजिस्ट डॉक्टर सुनीत कुमार सिंग यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की मानवी मेटान्यूमो व्हायरस हा नवीन विषाणू नाही आणि त्याची लक्षणे इन्फ्लुएन्झा व्हायरस सारखी आहेत. बहुतेक श्वसन संक्रमणामध्ये श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत कफ, नाक वाहणे, ताप येणे यासारख्या समस्या उद्भवतात. कोरोना विषाणूची अनेक लक्षणे सारखीच आहेत आणि यामुळेच लोक एच एम पी व्ही आणि कोरोना विषाणूला समान मानत आहेत. या दोन विषाणूंचे प्रतिजैविक स्वरूप देखील भिन्न आहे. या कारणास्तव कोरोना व्हायरस लस एच एम पी व्ही विरुद्ध संरक्षणात्मक असू शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. डॉक्टर सुनीत सिंग यांनी सांगितले की बहुतांश लसी कोणत्याही विषाणूच्या प्रथिनांपासून बनवल्या जातात आणि त्यांच्या विरुद्ध शरीरात अँटीबॉडीज तयार होतात. सर्व विषाणूंची प्रथिने वेगवेगळी असतात, त्यामुळे एका विषाणूची लस दुसऱ्या विषाणूवर प्रभावी मानली जाऊ शकत नाही. दोन्ही आजारांच्या लक्षणांमध्ये समानता असूनही ती लस इतर विषाणूंपासून संरक्षण करणारी असू शकत नाही. सध्या मानवी मेटान्यूमो व्हायरससाठी कोणतीही लस किंवा औषध उपलब्ध नाही. चिंतेची बाब अशी आहे की एच एम पी व्ही हा आर एन ए विषाणू आहे जो खूप वेगाने उत्परिवर्तन करू शकतो. तसेच त्याची प्रकरणे वेगाने वाढू शकतात आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते, असंही म्हटलं जात आहे. विषाणूशास्त्रज्ञांच्या मते चीनमध्ये मानवी मेटान्यूमो व्हायरसमुळे प्रकरणे खूप वेगाने वाढत आहेत, परंतु अद्याप कोणताही डेटा उपलब्ध नाही. जर चीनमध्ये पसरणाऱ्या व्हायरसचा जिनोम सिक्वेन्सिंग डेटा उपलब्ध असेल तर चीन आणि भारतात पसरणाऱ्या एच एम पी व्ही मध्ये काय समानता आणि फरक आहे हे शोधणे शक्य होईल. चीनमध्ये या विषाणूची प्रकरणे इतक्या वेगाने का वाढत आहेत हे शोधण्यात जिनोम सिक्वेन्सिंग देखील मदत करू शकते. भारतातील लोकांनी घाबरण्याची गरज नसली तरी या विषाणूपासून बचाव करण्यासाठी कोरोनासारख्या प्रोटोकॉलचे पालन करावे लागेल, त्यामुळे हा विषाणू रोखण्यास मदत होऊ शकते, असंही त्यांनी सांगितलं आहे.